नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारचे चार वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. काल बाजारभाव फारच पडलेली होती, तीनशे साडेतीनशे रुपये, आणि आजही माल येऊन उभे आहे. काही माल न भाव करता खाली व्हायला गेलेले आहे, पण बाजार अजूनही फुटलेली नाही. अं, व्यापारी फिरताय. शेतकऱ्यांनी ज्यांना शक्य ओळखीच्या ठिकाणी माल विकलेले, अ, खाली करून दिलेले, जे भाव फुटेल त्या भाव लागण्याच्या एक आशेवर. अ, माऊली कुठले?
संसारी.
काय दिले का तांबटे का नाही अजून? काय भाव?
चारशे रुपये.
चारशे दिले का?
खरे सांगा. खरं सांग.
नवा माल का जुना आहे? नवा आहे. ओके, तर यांनी दिला आहे चारशे रुपयाने. माल किती आहे का?
गोडशे.
दोनशे. ओके, तुम्ही नाही विकला का? दिला? ठीक आहे मित्रांनो, पाच दहा मिनिटात कळेल नेमका काय बाजार फुटते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जे मित्र नवीन आहे त्याने सबस्क्राईब करा विसरू नका. नमस्कार. नमस्कार चाचा जी.
नमस्कार.
बाजार क्यों रिवर्स हो रहे हैं? बोलिए.
बरसात बहुत ज्यादा है रे भाई.
हाँ तो
यही तीन सौ और चार सौ के बीच में बाजार है आज का.
अच्छा, दिली का नाही? काय भाव मागत आहे?
ते काय तीनशे रुपये मागे.
मागू राहिले तीनशे असं. ओके, ठीक आहे, पहा अंदाजन द्या मग. काय तुमची कुठे आहे हो?
ही काय आपली इकडे नाही, मग तुम्हाला ते ही ही
ही का? हे, ती लय जाम आहे तुमच्यात.
जाम आहे, हा ना, म्हणजे आमचाही काढा ना एखादी टायमर.
देऊन आलो मी.
चांग चांगलं देऊन आले का?
हा हा
काय भाव दिला?
तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर ऐंशी चारशे रुपये चालू आहे.
शंभर रुपये.
हा हा हा, आता गोलटी गोलटी तशी सोडा.
हे मागायचं शंभर रुपये. शंभर रुपये मागत.
तो माल मीडियम होता, मीडियम तीनशे सत्तर दिला का?
हा, मीडियम नाही चार, हा अरे पण चार चांगलं आहे.
कोणत्या व्हरायटीत? अरे माणसा
बोलून घ्या ना इकडे यांच्या
कुठले?
हो, बोला.
जात्रा केली गणवेड्याची मग त्या दिवशी.
असं असं, ओके.
हा
रोशन धात्रक तीनशे सत्तरनी मीडियम माल दिलेला आहे.
हम्म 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 हम्म.
चारशे पावणे चारशे पर्यंत आहे चांगलं.
बाजार ना?
हम्म, आणि शंभर दीडशे पर्यंत गोल्टी आहे.
गोल्ड
हा, गोल्टीचा तर काही नाही विषय, ती सरकारीच भाव राहतोय जो
हा,
सरकारी भाव राहतोय, पण मग आता ते
फुटेल तो.
थोडा वाढायला पाहिजे अजून
हा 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 हा.
हा
थोडा.
वाढायला पाहिजे असं.
का हो, काय परिस्थिती म्हणते काय तुम्ही उचलत
हा बोल.
पावसा
नाही?
ते काय मग असे हा
पावसामुळं माल आहे ना थोडे खराब झाले ना बाहेर.
हा, क्रॅक झाले, लांब पोचत नाही.
हम्म बरं बऱ्याच लोडिंग बंद आहे.
हा हा हा.
हम्म मुंबईवाले मापातच आवक आहे.
पण मग जी आवक मापातच आहे ना,
मग पावसाने माल बी कमी राहील ना.
पण पुढे नाही जाऊ रे.
पुढे नाही जाऊ.
पुढे जा.
आता जातील पुढे हे पावसामुळे.
आणि या जो पेठ सुरगाण्याचा जो रस्ता लोक त्याने काय झालं का चालेल?
चालू झालं, चालू झालं, चालू झालं. आले ना गाड्या आज.
हो का?
आल्या का?
आलेले आहे सगळ्या गाड्या.
अरे वा, आज
हो हा, मग
इथं सगळ्या गाड्या.
थोडा काय फरक पडेल का?
त्या गाड्यामुळे मग मार्केट
फरक काय नाही पडणार, असं चालेल.
पाच पंचवीस रुपयात.
हिवरगाव बी तेच चालू आहे, चार साडेचार. इथे बी तेच चालू आहे.
ओके.
चा- तिथं वीस अठ्ठेचाळीस आहे. वीस अठ्ठेचाळीस मुंबईवाले घेतात.
हा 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 हा
इथे हे सगळे लोडर आहे.
हा, यांना ला या आर्यमानवाला राजा.
लोडरांचे बाजार आर्यमान साडेतीनशे चारशे बस, त्याच्यावर नाही घेणार.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
काल घेतलं.
हे किती आहे तुझ्या? या तीस अं, हे चौदा याला दे. तीस राहू दे रे आपल्याला. काय लावायचं सांग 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 पटकन. चारशे रुपये होईल, चारशे रुपये. हा, नाही होणार.
थोडं पुढे या ना, पटकन सांगा ना. तुम्ही जर गा- घाबरत राहिल्यावर मग व्यापारी काय मागणार?
चारशे रुपये. काल तीनशे रुपये झालेली मार्केट नंतरून. गाड्या बंद आहे हवे.
कोणतं वकल आहे?
हे काय हे वक्कल?
अरे मान वीस अठ्ठेचाळीस.
अरे म्हणा, लो लो टाकीत चला.
हा.
लो भाव.
काय लो आहे आज? लोचा भाव काय?
आज काय लोचा भाव काही मागा त्या.
हा?
काही मागा त्या.
दोनशे आणि अडीचशे रुपये.
दोनशे आणि अडीचशे मागा.
आपण तुमचा सव्वा चारशे मागितलाय ना. काय भाव दिदी मीडियम? नाही का? मीडियमच पण तर काय अंदाज आहे? ओके. झाला काय भाव?
झाला.
काय भाव?
चारशे आणि एक साडे.
हे चारशे आणि ते साडेतीनशे.
साडेतीनशे.
हे कोणती व्हरायटी?
अरे म्हणायचे दोन्ही.
कलर कमी.
जुनी झाली.
कलर कमी. कुठली गाडी? ओके, धन्यवाद.